हा व्हिडिओ आहे प्रवासाला जाण्यापूर्वी बॅग पॅक कशी करायची. तर एप्रिल महिन्यामध्ये मी काश्मीरला गेले होते आणि पहलगाम येथे हल्ला झाला. तो हल्ला होण्याच्या आधी दोन दिवसापूर्वी आम्ही पहलगाममध्येच होतो, पण सुदैवाने आम्ही सुखरूप घरी पोचलो. तेव्हा काश्मीरला जाण्यापूर्वी मी बॅग पॅक करतानाचा हा व्हिडिओ शूट केला होता आणि आता तो हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे.
सोन्याच्या शक्यतो सोन्याच्या वस्तू आपण आपल्यासोबत कॅरी नाही करायच्या. वस्तू मिळून जातात, जास्त शोधाशोध करावी लागत नाही किंवा सगळं बॅगेतलं सामान असतं ते विस्कटत बसावं लागत नाही. त्यामुळे पाऊच आहे, त्या पाऊचमध्ये मी जे कॉस्मेटिक आहे ते सगळं ठेवणार आहे. इझिली याच्यामध्ये बसतं आणि आपल्याला. नमस्कार, मी दीप्ती, स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ असणार आहे बॅग पॅक विषयी. आता मी निघालेली आहे प्रवासाला. पाच रात्री आणि सहा दिवस असा माझा प्रवास असणार आहे. तर त्यासाठी मी जास्तीत जास्त सामान कमीत कमी जागेमध्ये कसं ठेवलेलं आहे आणि आपण कोणत्या सीझनमध्ये चाललेलो आहोत, तिथं कसं एन्व्हायरमेंट असणार आहे, त्यानुसार आपल्याला कोणते कपडे घ्यायचे आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच आता माझा प्रवास ट्रेनचा आहे, एकूण चाळीस तासाचा प्रवास आहे. तर मी शक्यतो घरातलंच स्वयंपाक आहे ते प्रिफर करणार आहे जेवणासाठी. शक्यतो रात्रीचं जेवण आणि उद्या दुपारचं जेवण मला घरातलंच जेवता येईल अशा पद्धतीनं मी स्वयंपाक बनवून घेणार आहे. तर प्रवासामध्ये जास्त काळ टिकणारा कोणता स्वयंपाक बनवावा
याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही नक्की पहा.
प्रवासामध्ये कोणती काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपला प्रवास सुखकर होईल, सोयीचा होईल, याविषयी सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे. तर हा व्हिडिओ खूप जास्त युजफुल होणार आहे आणि इन्फॉर्मेटिव्ह सुद्धा होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा. तर चला जाऊयात आपण बॅकपॅककडे. आता हे सगळं मी सामान काढून ठेवलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की कोणत्या कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा काय करायचं की आपल्याला एक लिस्ट बनवून घ्यायची आहे, अशी रफ लिस्ट बनवून घ्यायची जेणेकरून आपल्याला काय काय घ्यायचं, ज्या ज्यावेळी आपल्याला जे जे आठवल ते तेव्हा लिहून घ्यायचं आहे. कारण आपण ऐनवेळी आता उद्या जायचं आणि आज बॅग पॅक करायची म्हटल्यानंतर काही ना काही आपल्याकडून राहून जातं आणि असं कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्या लक्षात राहील, तर तसं वाटतं पण एखाद वेळेस आपल्याकडून विसरून जातं. त्यामुळे आपण नोट डाऊन करायचं आहे, लिस्ट बनवून ठेवायची आहे. मीही तसंच करते नेहमी, लांबचा प्रवास असेल की मी लिस्ट बनवून ठेवते की आपल्याला कोणकोणत्या वस्तू सोबत घेऊन जायच्या आहेत. त्यानुसार मग आपण तसं बॅग पॅक करतो, त्यामुळे आपली कोणतीही वस्तू विसरत नाही. तर तशा पद्धतीनं मी एक लिस्ट बनवलेली आहे आणि सगळ्या वस्तू मग मी इथं बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. मी निघालेले आहे काश्मीर ट्रिपला. तर काश्मीर म्हटल्यानंतर आता आपल्याकडे एप्रिलमध्ये गरम होते महाराष्ट्रामध्ये आणि काश्मीरमध्ये थंडी असते, बाराही महिने तिथं थंडी असते, कारण बर्फ नेहमी तिथं असतो. त्यामुळे आपल्या थंड ठिकाणी घालून जायचे कपडे घ्यायला घ्यायचे आहेत, म्हणजे स्वेटर्स, स्कार्फ असू दे, हँड ग्लोव्ज आणि आपण टोपी असू दे, सर्व आपल्याला वस्तू सोबत घ्यायच्या आहेत. मी स्नोवरती ही साडी वेअर करणार आहे. तर ही तर मी घेतलेली आहे साडी एका कॅरी बॅगमध्ये. तर साडीसोबत पेटीकोट, ब्लाऊज सगळं एकत्र ठेवलेलं आहे आणि ती मी या कॅरी बॅगमध्ये आता घालून ठेवणार आहे. आता मी साडी वगैरे याच्यामध्ये पेटीकोट वगैरे सगळं ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला शोधाशोध करावी लागणार नाही.
मी आता दोन बॅग घेतलेले आहेत. ही एक आपली छोटी प्रवासी बॅग आणि घेणार आहे सुटकेस. तर याच्यामध्ये शक्यतो मी माझे आणि मुलीचे कपडे ठेवलेले आहेत आणि असे पेअर करून ठेवलेले आहेत, म्हणजे कोणत्या टॉपवर जीन्स घालायची आहे वगैरे असं. तर मी प्रत्येक कॅरी बॅगमध्ये प्रत्येकांचे सेपरेट असे कपडे ठेवलेले आहेत, जेणे आपण इस्त्री करून घेतलेला असतो आणि त्याची घडी विस्कटायला नको आणि सगळ्या म्हणजे जे पॅन्टवरती टॉप घालणार आहे ते आपल्याला सापडायला पाहिजेत. तर अशा पद्धतीनं मी टॉप घातलेला आहे इथं पॅन्टमध्ये आणि अशी पद्धतीनं फोल्ड करून आता मी प्रत्येक कॅरी बॅगमध्ये असे भरून घेतलेले आहे. आता मी हे सगळे कपडे ठेवते. शक्यतो थंडी असल्यामुळे मी सुद्धा जीन्स आणि टी शर्ट वगैरे असेच जीन्स टॉप वगैरे असेच कपडे वेअर करणार आहे तिथं. आणि एक दिवशी मी सलवार कुर्ता घेतलेला आहे. श्रीनगरमध्ये जे लोकल गार्डन, मुघल गार्डन वगैरे, शिकारा राईड वगैरे करणार आहे त्या दिवशी तो मी घालाय घालण्याचं ठरवलेलं आहे. तर आपण आधीच ठरवायचं आहे की आपल्या आपण कोणत्या ठिकाणी चाललो त्यानुसार आपण आपले कपडे सिलेक्ट करायचे आहेत. जर आपण आता गरम होतंय आणि अशा ठिकाणी चाललेलो आहोत तर कॉटनचे मऊसर असे कपडे आपण घ्यायचे आहेत. बाहेर प्रवासाला गेलो तर आपण तिथली वेगळ्या वस्तू आपण घेऊन येतो. तर थोडीशी जागा मी ठेवलेली आहे बॅग, अशा वेगवेगळ्या वस्तू आपण तिथल्या आणतो तर आठवण म्हणून आणतो. तर आता काश्मीरमध्ये फेमस म्हटलं तर पश्मिना शाल्स आहेत, तर त्या शाल मी आणणार आहे. काही काही वेळा असं होतं की आपले नातेवाईक सुद्धा सांगतात की माझ्यासाठी हे घेऊन या, ते घेऊन या. तर अशा पद्धतीनं मी सगळ्यांसाठी शाल वगैरे आणायचं असं ठरवलेलं आहे. त्यामुळे बॅगेमध्ये थोडी मी जागा शिल्लक ठेवलेली आहे. मी दोन तीन छोट्या छोट्या कॅरी बॅग घेतलेल्या आहेत. काही खराब कपडे वगैरे झाले तर वेगळे काढून आपल्याला ठेवता येतील म्हणून असं मी हे कॅरी बॅग घेतलेले आहेत. मस्त पाऊच आहे, तर ह्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत हँड ग्लोव्ज ठेवलेले आहेत आणि ही विंटरची कॅप ठेवलेली आहे आणि हे जे आहेत हे सॉक्स आहेत प्रत्येकांचे. तर अशा पद्धतीनं सॉक्स सापडायला हवेत आणि कॅप, हँड ग्लोव्ज वगैरे मी एकाच ठिकाणी ठेवलेला आहे. हे मी दुसऱ्या बॅगेमध्ये ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मी कॉस्मॅटिक्स ठेवलेले आहेत ह्या पाऊचमध्ये. आपल्याला जे डेली लागतं मॉइश्चरायझिंग क्रीम, डेली एखादी cream, face wash, nail paint घेतलेला आहे, मॉइश्चरायझर आहे, सनस्क्रीन आहे, ब्लेंडर आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं मी सामान मेकअपचं घेतलेलं आहे. ही आहे कॉम्पॅक्ट पावडर. तर ह्याच्यामध्ये सगळं सामान आपलं व्यवस्थित बसतं आणि एकाच ठिकाणी आपल्याला सगळं सामान मिळतं. इकडं तिकडं शोधाशोध करायची गरज पडत नाही गडबडीच्या वेळेस. ती साईडच्या कप्प्यामध्ये जागा आहे ह्याच्यामध्ये, ती मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. पर्स घेतलेले आहे, ह्याच्यामध्ये मी सर्व हेअर एक्सेसरीज ठेवलेले आहेत सेपरेटच, म्हणजे आपल्याला इझिली ह्या मिळतील. आणि ह्या असं असल्यामुळे, ही पर्स अशी असल्यामुळे ह्या खराब सुद्धा होणार नाहीत. खूप डेलिकेट्स अशा ह्या हेअर क्लिप्स आहेत, खूप छान आहेत आणि खराब होऊ नये म्हणून मी अशी अशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवलेला आहे. हा गॉगल सुद्धा मी याच्यामध्ये ठेवलेला आहे, जेणेकरून तो तुटू नये, खराब होऊ नये म्हणून. छोटासा आरसा सुद्धा मी सोबत घेतलेला आहे, तर तो सुद्धा आरसा तुटू नये म्हणून मी ह्या पाऊचमध्ये ठेवणार आहे. गॉगल्स मी घेतलेले आहेत.
हे सुद्धा पाऊचमध्ये घेतलेले आहेत. आता हे ह्याच्यामध्ये मी ठेवलेलं आहे, ब्रशेस ठेवलेले आहेत, छोटीशी तेलाची बाटली घेतलेली आहे आणि साबण सुद्धा घेतलेला आहे छोटासा, शॅम्पूचे पाऊच घेतलेले आहेत, छोटीशी पावडर डब्बी घेतलेली आहे. तर आता हे सगळे हे असे जे छोटे आपण त्याच्यामध्ये मी कोलगेट सुद्धा ठेवणार आहे. तर हे असा बॉक्स वगैरे न्यायचं नाही, कारण ह्याच्यामुळे जागा खूप अडते आणि आपल्या वस्तू मावत नाहीत. त्यामुळं मग ते सगळे जे बॉक्स असतात ते काढून ठेवायचे आहेत बाजूला आणि फक्त त्यातले आतले जे प्रोडक्ट्स असतात ते फक्त आपल्याला कॅरी करायचे आहेत. तर हे आपल्याला लागणाऱ्या आवश्यक अशा वस्तू आहेत. ह्या पाऊचमध्ये मी घेणार आहे सगळी औषधं, म्हणजे औषधं सुद्धा आपल्याला एकत्र सगळे भेटतील. तर प्रवासाला जायचं म्हटल्यानंतर कशी वेगळं जेवण झालं, वेगळं पाणी, वातावरण वेगळं किंवा फिरणं असतं, त्यामुळे आपली थोडीशी तब्येत बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे सोबत आपल्या औषधं घ्यायची आहे, जसं की हे पॅरासिटामॉल आहे आणि हे आहेत ॲसिडिटीवरच्या, सर्दीवरच्या, डिसेंट्री वगैरे. तर अशा ह्या गोळ्या मी सोबत ठेवलेल्या आहेत. आणि हे आहे पेन रिलीफ वगैरे, कधी कधी आपली डोकं दुखतं, मान दुखतं वगैरे असं होतं, त्यामुळं हे सुद्धा आपल्यासोबत ठेवायचं आहे. तर हे सगळं मी असं ह्या पाऊचमध्ये घालून ठेवणार आहे. सगळ्या वस्तू अशा सेपरेट ठेवल्यामुळे आपल्याला इझिली त्या वस्तू मिळून जातात, जास्त शोधाशोध करावी लागत नाही किंवा सगळं बॅगेतलं सामान असतं ते विस्कटत बसावं लागत नाही. त्यामुळे असे छोटे छोटे पाउचेस असतात जे साईडच्या कप्प्याचा सुद्धा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. तर असे जे जीन्सवरचे बेल्ट आहेत ते मी या साईडला करून ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला इझिली ते मिळतील. आणि ही जी छोटी पर्स आहे हेअर एक्सेसरीज ठेवलेली ती सुद्धा ह्या साईडच्या कप्प्यामध्ये इझिली बसू शकते. हे जे आपले ब्रश, तेल, शॅम्पू वगैरे आहे ते याच्यामध्ये ठेवलेलं आहे. ही जी औषधं आहेत, क्रीम्स वगैरे, हे सुद्धा इझिली याच्यामध्ये बसू शकते. आता लास्टला आपण ठेवूया टॉवेल्स. तर टॉवेल्स आपण पातळ असे वापरायचे आहेत, असे जाडवाले टॉवेल्स नाही वापरायचे. असे टॉवेल्स वापरले तर आपली बॅग फुगते आणि जागा पण खूप लागते, त्यामुळे अशा पद्धतीचे टॉवेल न वापरता असे पातळ टॉवेल्स आपल्याला घ्यायचे आहेत. बॅग आपली भरून झालेली आहे आणि ही बॅग आता आपण बाजूला ठेवूयात. जे मी प्लास्टिकचे दोन डबे घेतलेले आहेत जे इझिली छोट्याशा सॅकमध्ये बसतात. आता ह्या सॅकमध्ये मी सगळं एक्सेसरीजचं सामान ठेवणार आहे, जे असे घेतलेले आहेत, हेअर पिन्ससाठी घेतलेले आहेत, बांगड्या वगैरे ठेवायचं आहे ते छोट्या बॅगमध्ये मी ठेवणार आहे. तर आता ह्या डब्यामध्ये मी तुम्हाला दाखवते, माझे क्लचर ठेवलेले आहेत, लिपस्टिक ठेवलेले आहेत आणि ब्रेसलेट वगैरे जे आहे गळ्यातलं आहे ते असं व्यवस्थित ठेवलेलं आहे, जेणेकरून खराब व्हायला नको, तुटायला नको, त्यामुळे असे मी डब्यात ठेवलेले आहेत. आणि ह्या डब्यात सुद्धा मी मंगळसूत्र वगैरे घेतलेलं आहे, कानातले घेतलेले आहेत, इयरिंग्स वगैरे आणि टिकल्याचा छोटासा डब्बा घेतलेला आहे हा नाही म्हणून मी असं सगळं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि काश्मीरमध्ये जाताना आपल्याला नकलीच मी गळ्यामध्ये सोन्याचं कोणतंही वस्तू गळ्यामध्ये घालणार नाही, त्यासाठी मी असे छोटे छोटे मंगळसूत्र घेतलेले आहेत दोन तीन प्रकारचे, जेणेकरून आपल्याला बदलून बदलून घालता पण येतील आणि आपण सेफली ट्रॅव्हल करून येऊ शकू, काही तुटणार नाही काही किंवा हरवणार पण नाही. जसं ट्रेनचा प्रवास म्हटल्यावर गर्दीचा असतो आणि काही सोन्याच्या वस्तू वगैरे चुकून हरवण्याची शक्यता असते. सोन्याच्या शक्यतो सोन्याच्या वस्तू आपण आपल्यासोबत कॅरी नाही करायच्या. असेच इमिटेशनचे ज्वेलरी आपल्याकडे असतात भरपूर, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या ड्रेसवर, वेगवेगळ्या साडीवर आपण मॅचिंग करून घालू शकतो. तर अशा पद्धतीनं मी मंगळसूत्र वगैरे सगळं इमिटेशनचं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी सेपरेट डब्यामध्ये ठेवलेलं आहे. फेशियल वाईप्स तर आपण प्रवासामध्ये वापरू शकतो, ज्याने आपला चेहरा आपण क्लीन करू शकतो. तर हे सॅकमध्ये मी ह्या सगळ्या ॲक्सेसरीजचे डबे ठेवणार आहे, जेणेकरून आपल्याला इझिली ह्या सगळ्या वस्तू मिळतील. तर अशा पद्धतीने मी हे ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये फेशियल वाईप्स वगैरे मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि बॉडी स्प्रे सुद्धा ठेवणार आहे याच्यामध्ये. आणि ही बॅग आपली दोन्ही ह्या बॅग रेडी झालेल्या आहेत. ही सुटकेस आहे, ह्याच्यामध्ये कपडे आहेत. आता ह्या बॅगमध्ये मिस्टरांचे कपडे आहेत, स्वेटर्स आहेत, स्वेट शर्ट वगैरे घेतलेला आहे. तर काश्मीरमध्ये थंडी म्हटल्यानंतर आपल्याला उबदार असे कपडे घ्यायचे आहेत आपल्यासोबत. मगाशी मी आपल्याला दाखवलं कॅप, हँड ग्लोव्ह, सॉक्स वगैरे, ते हे पाऊच पण मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. ही एक कॅरी बॅग आहे, त्याच्यामध्ये सुद्धा इस्त्री केलेले कपडे आहेत. तर अशा पद्धतीनं सामान आपण ठेवूयात आणि कपडे विस्कटवू नयेत म्हणून आपण ह्याला लॉक लावून घ्यायचं आहे. नॅपकिन्स आहेत ते मी ह्या पाऊचमध्ये ठेवणार आहे. आता हा जो वरचा कप्पा आहे त्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत ट्रेन तिकीट्स वगैरे, जिथं गंडोला राईडचे तिकीट सुद्धा मी बुक केलेले आहेत, काढलेले आहेत ऑनलाईन, ते सुद्धा सगळे झेरॉक्स मी याच्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला इझिली मिळतील, जास्त शोधायला लागू नये. आधार कार्डचे झेरॉक्स वगैरे सुद्धा याच्यामध्ये ठेवलेले आहेत. ट्रेननी प्रवास करणार त्यामुळं आपण ट्रेनमध्ये साधी कम्फर्टेबल चप्पल वापरायची आहे, शूज वगैरे ट्रेनमध्ये घालायचे नाहीत, कारण आपल्याला सारखं सारखं घालकाड करावं लागतं, आपण सारखं पायामध्ये चप्पल घालून बसत नाही ट्रेनमध्ये, त्यामुळं साधी चप्पल ट्रेनमध्ये घालायची आहे. आणि बाहेर फिरायला जाताना वगैरे तर अशा शूज मी घेतलेले आहेत, सगळ्यांचे शूज आहेत. आता हे शूज सुद्धा मी एका बॅगेमध्ये घेणार आहे. तर माझ्याकडे शूज ठेवायचे पाउचेस नाहीत, त्यामुळे मी अशा पद्धतीने कॅरी बॅग जे घरी आहेत त्या प्रत्येक कॅरी बॅगमध्ये मी प्रत्येकांचे शूज ठेवणार आहेत. आणि म्युझिक लावायचे पद्धतीने मी हे शूज ठेवलेले आहेत कॅरी बॅगमध्ये आणि हे सगळे शूज मी ह्या सॅकमध्ये घेणार आहे.
आता हे जे आहेत मोबाईलचे ॲक्सेसरीज आहेत, सेल्फी स्टिक आहे, कॅमेरा आहे, चार्जर वगैरे ते सुद्धा मी सेपरेट या पाऊचमध्ये ठेवलेलं आहे, माईक वगैरे, आणि ते सुद्धा मी ह्या सॅकमध्ये ठेवून घेणार आहे. म्हणजे सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू एका पाऊचमध्ये ठेवलेल्या आहेत, जेणेकरून त्या सुद्धा आपल्याला इझिली मिळतील. सुद्धा बॅग पॅक झालेली आहे. हँड पर्स आहे. आता ह्या पर्समध्ये मी माझी ही छोटीवाली पर्स ठेवणार आहे. हे आहेत आपले गॉगल्स, तर ते सुद्धा ह्याच्यामध्ये बसू शकतात. तसेच हा हे कंगवे सुद्धा मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि नॅपकिन, पाणी बॉटल वगैरे ह्या साईडच्या कप्प्यामध्ये मोबाईल वगैरे अशा पद्धतीनं मी ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला त्या वस्तू लगेच मिळतील. कारण पाणी बॉटल, मोबाईल लागतो आपल्याला आणि ट्राय ट्रेननी प्रवास करणार म्हटल्यानंतर ऊन लागतं किंवा वारा खूप असतो म्हणून आपण गॉगल सुद्धा कधी कधी घालून बसतो. तर अशा ह्या वस्तू इझिली आपल्याला मिळाव्यात. ज्याच्या वस्तू आपल्याला ट्रेनमध्ये बसल्यावर लागतात त्या सगळ्या वस्तू मी ह्याच्यामध्ये ठेवणार आहे. आपली फायनल बॅग पॅक झालेली आहे.
ट्रेनमधल्या प्रवासामध्ये मी कोणकोणते पदार्थ घेऊन गेले होते जेणेकरून आपल्याला दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत ते पदार्थ खाता येतील, याचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओखाली देईन, तो व्हिडिओही नक्की पहा. आणि हा माझा व्हिडिओ बॅकपॅकचा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.